बोईसर एकशे एकतीस विधानसभेचे उमेदवार विलासजी तरे साहेब यांच्या प्रचारासाठी आपले सर्वांचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या थोड्याच वेळेत आगमन होणार आहे. बंधूंनो, पालघर सगळीकडे आज महाराष्ट्रामध्ये इलेक्शन होत असताना पालघरमध्ये सुद्धा उत्तम सभा विजयाची शिंदे साहेबांनी घेतलेली आहे आणि थोड्याच वेळात त्यांचं एक आगमन होणार आहे. आता आपण आपल्याकडचे लाडके उमेदवार विलासजी तरे साहेब, बंधूंनो आणि भगिनींनो, आणि खास करून मंचावर उपस्थित असलेले आमच्या फारसिंग दादा, विलासजी तरे उमेदवार, आमचे वसंतजी चव्हाण जे आमचे या पक्षाचे शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष, सर्व नेतेगण आणि पाटील साहेब आणि सर्व महायुतीचे पदाधिकारी, बंधू आणि भगिनींनो, येत्या वीस तारखेला आपल्याला एकच निश्चय करायचा आहे की आपले लाडके उमेदवार विलासजी तरे यांची निशाणी आहे धनुष्यबाण आणि धनुष्यबाणासमोर बटन दाबायचं आहे आणि आपल्या पालघर बोईसरचा विकास आणि बोईसरच्या विकासाकरता महाराष्ट्रामध्ये आपल्याला एकमेव म्हणजे आपल्या सर्व महायुतीचे उमेदवार विलासजी तरे यांना पाठवायचं आहे. आणि एवढं सांगू, लाडकी बहीण लाडकी योजना, सगळ्या योजना आपल्या या महाराष्ट्रातून दिलेली आहे. लोकांना मोफत शिक्षण, त्याबरोबर तुम्हाला मोफत आरोग्य, त्याचबरोबर आज दोन तीन इकडे आपल्या जव्हारमध्ये, त्याचबरोबर मनोरमध्ये एक दोनशे खाट्याचं हॉस्पिटल, म्हणजे म्हणजे महाराष्ट्राच्या आपल्या महायुतीच्या वतीनं या महाराष्ट्राची सगळी परंपरा हे म्हणता सगळ्या जोरात काम सुरू आहे. त्यामुळे मी तुम्हाला विनंती करतो, जास्त न बोलता, कारण आता जर थोड्याच वेळात शिंदे साहेबांचं आगमन होणार आहे आणि मी माझ्या रिपाईची सर्व आम्ही लोक पूर्ण सहाचे सहा मतदारसंघामध्ये ताकद लावलेली आहे. आपल्याला चार उमेदवार बीजेपीचे आणि दोन उमेदवार शिवसेनेचे, या सर्वांना सहाचे सहा उमेदवारांना विधानसभेत पाठवायचे आहे. एवढंच बोलून माझा जेवण शब्द पूर्ण करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.